तर जय महाराष्ट्र मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहेत मुंबईला आणि इथे या दोन बायकांच्या झाल्या भांडणं आणि मग त्या बघत बघत इथं आणलेल्या पोरांनी मासं, ते मासं बघत बघत आम्ही पोचलो आणि लगेच गेलो ट्रेनमध्ये. ट्रेनमध्ये तर एवढी गर्दी ना, बाबा बाबा, श्वास घ्यायला जागा नाही. तर मित्रांनो, या 1.5 तासाच्या गडबडीत बाबा बाबा फार हैराण झाला जीव. तर मित्रांनो, आपण आपल्या मित्रासोबत आलो मुंबईला आणि मुंबईला गेलो, मग लगेच तिथनं गेलो शॉपिंगला. म्हणजे तिथं थोडंफार कपडे घेतलं. मग इथं तो बोलता की बुटा पण घ्यायची आपल्याला, पण बुटांची प्राईस एवढी होती. मग गप कडकडत निघलो आणि लगेच पोचलो मरीनला. आणि लगेच इथं पोचलो आणि लगेच बघा ह्यो कसा बोटा दाखवते. आणि मी काय तुम्हाला पाणी नाही दाखवीत ना माणसं नाही दाखवीत. हे दोन दोन बगले दिसलेत बघा, कसं छत्री खाली बसल्यात. त्यांची आम्ही जाम मजा घेतली. त्यांची जर मजा घेतली आणि जर त्यांना ऐकायला गेला असता, आम्ही असं बोलतो तर आम्हाला तिथे 100% मार घालायला लागला असता. म्हणून मग आपण गप बसलो. मग थोडा आपण मजा सुद्धा केली आणि फोटोशूट तर जाम केला.
लोक आपल्या पोरीला घेऊन येतात ना, आम्ही पोरा येतो. आमचा असं नाद नाही. इकडे बघा, नुसते पोरा पोरी इथं, पोरा पोरी बघा ना. आम्ही आला, आमचा नाद नाही करायचा. आम्हाला पोरी काय नाही हा, अशी मजा करायची आहे.
आणि याला थोडा वाईट वाटला, ह्यो एकटाच बसला आणि काय छत्रीच्या तारा मोजता काही समज पण नाही मला पण. त्याची पण जरा मजा घेतली. मग आपण निघलो डायरेक्ट घरच्या दिशेला. बोललो पहिले खाऊन पण जाऊ थोडा, कारण की इथं थांबून आपल्याला काय अर्थ नाही. आपण काही नुसता फोटो बिटो काढून ना त्यांची मजा बघायला काय ती काय थोडा बरा नाही वाटत ना. मग आपण निघलो घरी. मुंबईला काही फिरायची मजाच वेगळी आहे, ती पण मित्रासोबत फिरायला जाम मजा. आणि इथं सगळी छत्र्या बित्र्या घेऊन, कारण की पाऊस पण एवढं पडत होता ना, जाम आम्हाला एवढं कंटाळा आला ना, सगळं अख्खं भिजलेलो आम्ही. पण काय शेवटला मजा करायची बोललो, काय एवढा सण करायला लागला. तर मित्रांनो, मग तिथनं आपण लगेच निघलो, पटापट पटापट गेलो चालत आणि मग लगेच आपण ठरवला का खाऊ गलीत जायचा. खाऊ गलीत गेलो, लगेच तिथं मागवला पुलाव. ह्यो बघा कसा खाताय. आणि मी पण तसाच घाई होतो, आपला असा जाण नाद नाही खाच्या बाबतीत. तर मित्रांनो, नक्कीच मित्रांसोबत आहे असं खूप मजा येते आणि मी सुद्धा खूप मजा केली आणि त्यांनी सुद्धा खूप मजा केली. असंच सोबत आम्ही टाइम काढला आणि मग लगेच तिथनं निघलो आपण घरी झाला. घरी झाला म्हणजे स्टेशनवर आला मग. तर मित्रांनो, आम्ही तर खूप मजा केली, तुम्ही पण तुमच्या मित्राला घेऊन नक्कीच एकदा मुंबईला या. तर मित्रांनो, आपण तिथनं गेलो लगेच रेल्वे स्टेशनला आणि मग इथं काय पाठी बसू शकत नाही, कारण की इथं अख्खी गचकचून ट्रेन भरलेली. मग आम्ही गेलो थोडा पुढे. जाताना तर जाम पाय दुखलं, कारण की उभाच ना, 1.5 तास उभा होतो. आणि मग जाताना मस्त आरामात पाय लांब करून आणि हा तुम्ही एन्जॉय करा व्ह्यू, जाम भारी वाटत होता, कारण की मध्ये मध्ये ब्लर पण होता, तर समजून घ्या. तर मित्रांनो, कसा वाटला असा बघ, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर गाईज, बाय.